तर आज आपण जाफराबाद तालुक्यातील कुटुंबरेवाडी या वस्तीमध्ये आलेलो आहे. इथे काही मतदार आपल्याला भेटले आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. <coughs> आपलं नाव?
नमस्कार नमस्कार, माझं नाव पदमसिंग बाबूसिंग कुटुंबरे, राहणार बोरगाववाडी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
कोणाची हवा आहे आपल्याकडे?
आमच्याकडे आजपर्यंत पस्तीस वर्षापासून व तसे बी आमची एक छोटीशी वस्ती आहे बोरगाववाडी, या वस्तीमध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाला आम्ही वोटिंग करतो.
हम्म.
आणि राहिला विषय दुसरा, आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी अ, यांना आम्ही एकदा परत अ, या टर्ममध्ये प्रधानमंत्री पदाचा भार देणार आहे.
हम्म.
व तसे आमचे खासदार माननीय रावसाहेबजी पाटील दानवे साहेब हे खरंच गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि त्यांना आम्ही वोट करणार.
हम्म.
वन साइड आमची वाडी ही.
कल्याण काळे का नाही?
नाही नाही सर, तुम्हाला एक सांगतो मी, कल्याण काळे सरांना असं त्यांचा आपण इन्सल्ट वगैरे काही करू शकत नाही, पण त्यांची आजपर्यंत मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून कोणत्याही प्रकारची व्हिजिट आमच्या गावामध्ये त्यांनी दिलेली नाही.
हम्म.
आमच्या गोरगरिबांचे नेते रावसाहेबजी पाटील दानवे दादा यांनी आमच्या एक छोट्याशा वस्तीमध्ये एक व्हिजिट पण दिलेली आहे आणि त्यांनी आमच्या गावामध्ये खूप विकास केलेला आहे बरं का. पाण्याची खूप परिस्थिती बिकट होती आमची, त्यांनी आम्हाला गव्हर्नमेंटची पोकलँड जी होती काही वर्षापूर्वी त्यांनी आम्हाला फ्री निधीमध्ये आम्हाला दिली होती.
अजून काय कामे केले दानवे साहेबांनी?
दानवे साहेबांनी आमच्याकडे बघा आता बरेच शिक्षणाचे प्रश्न होते आमच्या वा वाडीमधले, म्हणजे या वाडीमध्ये विषय असा होता की खरंच आम्ही मागं होतो शिक्षण क्षेत्रामध्ये. त्यांनी आमचे कास्ट सर्टिफिकेट झाले, त्याच्यानंतर पर्सनली हॉस्पिटलचे काम. माझ्या मुलाचं सिच्युएशन सांगतो मी, माझा मुलगा काही दिवसापूर्वी ऍडमिट होता डॉक्टर हेडगेवार रुग्णालयामध्ये, मी खूप परेशान होतो, तर मला दादांनी त्यावेळेस खूप हेल्प केली. हा पर्सनली विषय झाला माझा, पण गावाच्या विषयामध्ये त्यांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं. आमच्या गावामध्ये सिमेंट रस्ते झाले, खोलीकरण झाले, पांदन रस्ते झाले, त्याच्यानंतर डांबर रस्ता केलेला आहे. आणि आम्ही दानवे साहेबांना परत एकदा खासदार करण्याची आमची इच्छा आहे आणि आम्ही खासदार त्यांना करणार.
आणखी एक उमेदवार आहेत मंगेश साबळे, त्यांच्याविषयी काय सांगताल?
हे बघा, आता मंगेश साबळेंच्या विषयामध्ये सर्वप्रथम म्हणजे त्यांचं नावच आम्हाला माहिती नव्हतं. आमचं फक्त ऐकण्यात आलं की बाबा एक अपेक्ष उमे अपक्ष उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे. आणि पण लोकांची सिच्युएशन काय आहे, लोक फक्त कामे बघतात, मॅनेज होणारे लोक नाहीये. लोक काम बघतात आणि ज्यांचं काम फाईव्ह स्टार रेटिंग वाटलं त्यांना लोक प्राधान्य देतात. आता लोकांची सिच्युएशन वेगळी आहे, लोक पैशामागे पळत नाही, लोक कामामागे पळतात. आणि आमचे दानवे साहेब आहे, तुम्ही बंगल्यावर जरी गेले त्यांच्या भोकरदनला रस्त्यामध्ये हात दिला गाडीला तरी ते रस्त्यामध्ये थांबून तुमचं काम प्रश्न मार्गी लावतात. तुमचं पर्सनली काम असो, गावाचं काम असो, त्यांच्याकडे कोणताही भेदभाव नाही, ते कोणतेही तोंड बघून काम करत नाही. तुम्ही कामाला गेले तुमचं काम नक्कीच होईल, तुमच्या गावाचा विकास होईल, तुमचं पर्सनल काम होईल. फोन केला आज दादांनी फोन रिसीव्ह नाही केला, ज्यावेळेस दादांना दहा पंधरा वीस मिनिटे अर्धा तास झाला तरी दादा रिटर्न कॉल करतात.
यावेळेस किती लीड मिळेल मग दादांना?
हे बघा, आता मी शक्यतो सांगतो, दादा मागच्या वर्षी जे निवडून आले होते मागच्या पंचवार्षिकमध्ये, त्याच्यापेक्षा प्लसमध्ये दादा निवडून येणार. लीडचं एक्झॅक्ट नाही सांगत, पण मागच्या जे पंचवार्षिकला आले होते तीन लाख साठ हजार अशी काहीतरी लीड होती का दादांना, एक्झॅक्ट मला सांगितलं नाही जाणार, पण मग त्याच्यापेक्षा दादा प्लसमध्ये निवडून येणार.
ठीक ठीक, धन्यवाद.
हे एक आमचं ध्येय आहे. आम्ही दादांना परत खासदार करणार, हे आमचं वाडीचं ठरलेलं आहे.
ठीक आहे.